मार्गदर्शक आदरणीय नितेशजी राणे साहेब, त्याचबरोबर माजी आमदार राजेंद्र गिरी साहेब, माजी आमदार अजित गोगटे साहेब, आमचे जिल्हा बँकेचे अध्यक्ष आमचे मित्र मनीषजी दळवी साहेब, त्याचबरोबर जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संजयजी आगरे साहेब, माझ्या पक्षाचे कार्याध्यक्ष काका गुडाकर साहेब, अशोक दळवी साहेब,
सगळे साहेब बोला.
गवस, सुरेश गवस, प्रज्ञाताई परब, MK Gawade, त्याचबरोबर उपस्थित रणजित देसाई, उपस्थित सर्व तिन्ही पक्षाचे तालुकाध्यक्ष व तिन्ही पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते व पत्रकार मित्र, आज मी सर्वांचा राष्ट्रवादीच्या वतीने मी स्वागत करतो. येत्या लोकसभा निवडणुकीत आपल्या महायुतीचा उमेदवार कसा जास्तीच्या मतांनी निवडून आणायचा हा संकल्प करण्यासाठी आपण आज या महायुतीच्या मेळाव्या संदर्भात एकत्र आलेलो आहोत. त्याचबरोबर आदरणीय मोदी साहेबांनी गेल्या 10 वर्षात जी प्रगती केली त्या प्रगतीचा एक अभ्यास करून त्या प्रगतीचा लोकांमध्ये एक ठसा उमटला गेला देशात व त्याचा सगळा अभ्यास करून आमचे नेते अजितदादा पवार साहेब यांनी गेल्या 2 जुलै रोजी निर्णय घेतला की मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सत्तेत सहभागी व्हायचं. त्या पद्धतीने त्यांनी 2 जुलैला उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतली. गेल्या 10 वर्षात मोदी साहेबांनी जो अहोरात्र मेहनत घेऊन मोठे मोठे प्रकल्प आणले त्या प्रकल्पांची तोड नाही, परंतु महाविकास आघाडीच्या सत्तेत 2.5 वर्षात आम्ही सुद्धा त्यावेळी सत्तेत होतो. त्यावेळचे तत्कालीन मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब हे घरात बसून राज्य चालवण्याचा प्रयत्न करत होते आणि ती पद्धत अजितदादांना मान्य नव्हती. करोना असताना सुद्धा अजितदादांनी मंत्रालय सोडलं नाही, परंतु ह्यांनी केव्हाही मंत्रालयाची पायरी चढली नाही. त्याचा दुष्परिणाम आपल्या महाराष्ट्रातील जनतेवर झाला. एवढंच नव्हे तर घरात बसून सत्ता चालवण्यापेक्षा मंत्रालयात येऊन तुम्ही काम करा यावरती सुद्धा अजितदादांनी बऱ्याच वेळा त्यांना मार्गदर्शन केले, पण ते ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हते. त्याचाही दुष्परिणाम मोठ्या प्रमाणात विकास निधी म्हणा, विकास प्रकल्प म्हणा याच्यावरती झाला.
त्यानंतर 2.5 वर्षानंतर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली शिंदे साहेबांनी, फडणवीस साहेबांनी धुरा हातात घेतली. याचा त्यांनी शिंदे साहेबांनी जो महाराष्ट्राचा झंझावात केला, फडणवीस साहेबांनी, शिंदे साहेबांनी, त्यानंतर आता त्यांच्या जोडीला आमचे अजितदादा आहे, तटकरे साहेब आहेत. याचा एक प्रतिबिंब आपल्या महाराष्ट्रातल्या जनतेवरती झालेला आहे. केंद्र सरकार व महाराष्ट्र राज्य सरकार यांच्या एकोप्याने जी महाराष्ट्रात विकासाची गंगा चालू आहे, मोठमोठे प्रकल्प चालू आहे. आपला मुंबई गोवा महामार्ग, राणेसाहेब तुमचा त्याला आग्रह होता, ज्यावेळी आपण सत्तेत गेला तुमचा एक जो वचक आहे त्या वचकानुरूपी त्या महामार्गाचं काम सुद्धा मार्गी लागलं. असे अनेक प्रकारचे या कोकणात राणे साहेबांच्या माध्यमातून अनेक काम मार्गी लागले. त्याचबरोबर मोदी साहेबांनी समृद्धी महामार्ग, न्हावाशेवा सेतू जो आज जगात 7व्या नंबरला व देशात 1 नंबरला आहे, अशा प्रकारचे अनेक विकास प्रकल्प महाराष्ट्रात आणून महाराष्ट्रातील जनतेची सेवा करण्याचं काम केलं आहे. त्याचबरोबर आपल्या जिल्ह्यातील पाहिलं तर राणे साहेबांच्या कारकिर्दीत जी आपली जिल्ह्याची आर्थिक उलाढाल होती ती पूर्णपणे गेल्या 7-8 वर्षात ठप्प होती. आता ही सत्ता आल्यापासून पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब झाले आणि रितेश साहेब आणि राणे साहेब यांच्या पाठपुराव्यामुळे आज नियोजन खात्यात 200 कोटीचा 2023-24, 22-23चा आराखडा केला आणि 24-25चा आता 300 कोटीपर्यंत जाणार अशी मला DPDC कडून माहिती मिळाली. हे एक प्रकारचं चांगल्या पद्धतीचं काम आज आवर्जून मला हे सांगावंसं का वाटतंय, गेल्या 7-8 वर्षात राणेसाहेब पालकमंत्री पद सोडल्यानंतर एवढा निधी केव्हा आला नाही. त्यावेळी राणेसाहेबांनी 400 कोटीपर्यंत आपल्या नियोजनचा आराखडा नेला होता. आज तो 200 कोटीपर्यंत पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेबांनी नेला आहे. आता तो पुढच्या वर्षी 500 कोटीपर्यंत जाईल, 300 कोटीपर्यंत जाईल. असा ह्या नियोजनच्या निधीमुळे जिल्ह्यातील आर्थिक उलाढाल वाढते. त्यामुळे मी या सर्वांचं मनापासून आभार मानतो की आज जिल्ह्यातील आज जो विकासाची गंगा आहे ती या आमच्या महायुतीच्या सत्तेतल्या या नेत्यांमुळे येते. त्याचबरोबर दीपकभाई केसरकरांनी पण एक चांगल्या प्रतीचं आपल्या जिल्ह्यात एक काम केलेलं आहे. सावंतवाडी मतदारसंघात त्यांनी बऱ्यापैकी सुंदरपैकी कामं केलेली आहेत. पर्यटनावरती त्यांचा चांगला ओढ असतो. दुसरं म्हणजे आमच्या मतदारसंघाचे नितेश साहेब आहेत, ते तर वेळोवेळी आठवड्यात 5 दिवस तरी तुम्ही इथे असता, म्हणजे ते त्रास द्यायला लोकांना. हा, तर ते कणकवलीत सुटतात, ते डायरेक्ट वैभववाडी देवगड करून तिकडे समुद्र किनारा जाऊन बघतात समुद्र किनारा कसा आहे, आणि तिथून मग फोन करणार, हे अभि तुझा तो कार्यक्रम तिथे ते काम करतोय करत नाही बघ. हे त्यांचं एक घेण्यासारखं आहे. तळागाळातल्या कार्यकर्त्याला नावानिशी ओळखणारा आमचा आमदार आहे. त्यामुळे ह्या पद्धतीचे आमदार असले तर आमच्यासारख्या कार्यकर्त्यांकडून चांगल्या पद्धतीचं काम होईल. तुम्हाला मोठेपणा सांगत नाही, 2 दिवसापूर्वी या महायुतीचं मेळाव्याचं जाहीर झालं, तिकडनं तटकरे साहेबांनी विशी घेतली. तटकरे साहेब म्हणाले की असं असं आहे. तर म्हटलं साहेब समन्वयक कोण आहे? अरे तुझाच आमदार आहे. तर त्यावेळी माझ्या थोडंसं धस झालं, हे आहेत म्हटल्यानंतर ह्यांच्याबरोबर काम करायचं म्हणजे जायला पूर्ण ताकदीने करावं लागणार. आणि लगेच ह्यांचा एक अर्ध्या तासाने फोन आला, कुठे आहेस? लगेच बंगल्यावर ये. आणि लगेच त्यांनी अर्ध्या तासात मला आणि प्रभाकरजी सावंतांना नियोजन करून दिलं आणि त्या पद्धतीने आम्ही त्या नियोजनाला लागलो. संजय आगरे साहेब मुंबईला होते, परंतु त्यांचं सुद्धा नियोजन आम्ही फोनवर त्यांना दिलं. चांगल्या पद्धतीचं तिन्ही पक्षांचं काम झालेलं आहे. आणि त्याचबरोबर अजितदादांनी सुद्धा या सिंधुदुर्ग जिल्ह्यावरती तटकरे साहेबांनी आदितीताईंनी बऱ्यापैकी लक्ष ठेवलेलं आहे. अजितदादांनी मागच्या आपल्या सत्तेच्या काळात माझ्या माहितीप्रमाणे एकदा 2014ची एक घटना आहे, दादा तुम्ही तिथे होता मंत्री आणि तुम्ही सीवर्ल्डसाठी दादाकडे निधी मागितला आणि त्यावेळी दादांनी एक शब्दही न काढता 100 कोटीचा निधी इथे वळता गेला. पण आपलं काही दुर्दैव आहे, काही कामं चांगली होत असतील राणे साहेबांच्या नावाने तर त्याला कशी खोट घालायची हे काम आपल्या विरोधी पक्षातल्या लोकांनी त्यावेळी केलं, त्यामुळे आपण त्या प्रकल्पाला मुकलेलो आहोत. तर माझी एक विनंती आहे राणे साहेब की तुम्ही केंद्र स्तरावरती तो प्रकल्प परत आणावा आणि तो प्रकल्प मार्गी लावावा. आम्ही पुन्हा ताकदीने तुमच्या पाठीशी लागू ही मी तुम्हाला विनंती करतो. आणि आदितीताईंनी मला एक माझी विनंती आहे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग ह्याचं पूर्णपणे तुम्ही लक्ष ठेवून राष्ट्रवादीचं पालकत्व तुम्ही तुमच्याकडे घ्या, म्हणजे ही टीम चांगली आमची होईल, जेणेकरून कुठलाही तिथे व्यत्यय येणार नाही. मी एवढंच सांगतो, जास्त बोलत नाही. आदरणीय नेत्यांची भाषण ऐकायची आहे. आपल्याला एकच आज संकल्प करायचा आहे की येणाऱ्या ज्या ज्या निवडणुका होतील त्या त्या निवडणुकांमध्ये आपण एक दिलाने एकीने खांद्याला खांदा लावून जर काम केलं तर विरोधक तुम्हाला दिसणार पण नाही, याची खात्री आज तुम्हाला आज मी देतो. कारण का एवढे बलाढ्य आपले नेते पाठीशी आहेत, अजितदादा आहेत, तटकरे साहेब आहेत, राणे साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, शिंदे साहेब आहेत, एवढे ताकदीचे नेते असताना जर आपल्याला विरोधक आपल्यापेक्षा वरचढ होत असेल तर आपला तो कमीपणा ठरेल. माझी तुम्हाला विनंती आहे तिन्ही पक्षाच्या लोकांना, कोण उमेदवार आहे माहित नाही, परंतु जर तुम्ही विरोधकांना बोट घालायला वाव दिला तर तो हात घालणार. तर तुम्ही सर्वांनी माझी विनंती, सर्वांनी हात वर करून आज एकच शपथ घ्या की येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीत सर्व तिन्ही पक्षाच्या लोकांनी देश दिलाने काम करू व तो कुठच्या पक्षाचा आहे तो नेते ठरवतील तो लोकसभेचा उमेदवार आम्ही निवडून देऊ. एवढंच आज आश्वासन या समोरच्या नेत्यांना करा, एवढीच माझी विनंती. सर्वांनी प्लीज हात वर करा आणि आज शपथ घ्या की या नेत्यांच्या पुढे कुठल्याही विरोधकांच्या आमिषाला बळी न जाता, कुठल्याही विरोधकांच्या शब्दाला बळी न जाता तुम्ही एक दिलाने काम करा. तुमचं यश लांब नाही आहे. तुम्ही उमेदवार कोणी बघू नका, निवडून द्या. एवढंच बोलतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
ताज्या अपडेट्स आणि ताज्या बातम्यांसाठी आजच सबस्क्राईब करा आपला Sindhudurg digital news channel. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि महत्त्वाचं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.